तुमचं वरखत सोबतच सुक्ष्मअन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्युट्रियन्स सोबतच त्यामध्ये स्किवीड tonic हे सर्व घटक असणारं प्रोडक्ट जर आपल्याला मार्केटमध्ये जर मिळालं तर हे आपल्याला फायदेशीर आणि उत्तमरित्या आपल्याला वापरण्यासाठी ते उत्तम असेल. कारण वरखत, tonic झालं, सुक्ष्मअन्नद्रव्य झालं, हे वापरायचं जर म्हटलं तर हे थोडंसं आपल्याला किचकट जातं, शेतकऱ्यांना त्रास होतो या गोष्टीचा. तर अशाच एका प्रोडक्टबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. तर शेतकरी मित्र, ते प्रोडक्ट म्हणजे bio20. Bio20 म्हटलं तर हे zuarifarmhub limited या कंपनीनं आपल्या भारतीय शेतकऱ्यांसाठी हे प्रोडक्ट उपलब्ध करून दिलेलं आहे. हे प्रोडक्ट मुळात इंग्लंडमधील एक कंपनी आहे, ती कंपनी या bio20 प्रोडक्टचं, या उत्पादनाचं उत्पादन करत असते आणि zuarifarmhub limited जे की पॅरादीप फॉस्फेट लिमिटेड याच कंपनीचा एक ग्रुप आहे, या zuarifarmhub limited या कंपनीने हे bio20 भारतीय शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिले.